आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असल्यामुळे चेहऱ्यावरची चमक वाढते, तसेच केस गळणेसुद्धा कमी होते. स्किनसाठी आणि आयर्नची कमतरता पूर्ण करण्यासाठी, हाडांना मजबूती देण्यासाठी, इम्युनिटी पॉवर वाढण्यासाठी, डायजेस्टिव्ह सिस्टीम इम्प्रूव्ह करण्यासाठी, अशा भरपूर कामांसाठी आवळ्याची खूप मदत होते. तर श्री स्वामी समर्थ. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने आवळ्याचं लोणचं बनवणार आहोत. याला आवळ्याचा मुरब्बासुद्धा म्हणू शकता. तर चला, इथे मी फक्त पाव किलो आवळे घेतलेले आहेत आणि त्यातील खराब आवळे काढून टाकायचे आहेत. ज्या आवळ्यांना खूप मोठे खड्डे पडलेले असतील, डार्क झालेले असतील ते काढून टाकायचे. आवळे मी इथे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे बघत असाल तर मी तोंड पुसण्याचा जो रुमाल असतो तो स्वच्छ धुवून इथे वापरलेला आहे. तर हा आवळा पुसलेला रुमाल तुम्ही केस पुसण्यासाठी सुद्धा वापरू शकता, नाहीतर या रुमालाने तुम्ही चेहरासुद्धा पुसून घेऊ शकता. फक्त स्वच्छ धुतलेल्या चेहऱ्यावरती हा रुमाल 5 मिनिटं ठेवायचा आणि पुन्हा थंड पाण्याने स्वच्छ आपला चेहरा धुवून टाकायचा. तर चला, इथे आपण आवळे वाफवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी घेतलं आणि वरती आवळे वाफवण्यासाठी ठेवलेले आहेत. तर बघा, सुरुवातीला 1 मिनटं पाणी गरम होईपर्यंत मी हाय फ्लेम ठेवली आणि नंतर मीडियम फ्लेमवरती 8 मिनटं हे आवळे वाफवून घेतलेले आहेत. 8 ते 9 मिनिटांमध्येच बघा आवळे चांगले शिजलेले आहेत. खूप निब्बरसुद्धा आवळे वापरायचे नाही, थोडेसे जे कवळे असतात तेच आवळे आपण इथे वापरलेले आहेत. तर आवळ्यांच्या साईजनुसार इथे 1-2 मिनिटाचा कमी जास्त फरक होऊ शकतो. बघा, आपण पाण्यावरती आवळे वाफवल्यामुळे पाण्यामध्ये आवळ्याचे कुठलेच विटामिन्स गेलेले नाहीत. आवळा शिजला हे चेक करण्यासाठी बघा आवळ्यांना वरती क्रॅक्स गेलेले असतात किंवा चिरा पडलेले असतात, म्हणजे आवळा आपला परफेक्ट शिजलेला आहे. आता यांना थोडेसे थंड करून घ्यायचे, खूप देखील थंड करायचे नाही, थोडे गरम आहे त्याच वेळेस यातील बिया काढून घ्यायच्या. बघा, काही काही वेळेस आवळ्याची बी पटकन निघते, काही काही वेळेस देठाच्या साईडला आवळ्याची बी चिटकलेली असते आणि बराच वेळेस बघा देठाचा कडक भागसुद्धा आवळ्याच्या बीला तो चिपकलेला असतो, तर तो आवर्जून काढायचा. तो जर लोणच्यामध्ये राहिला तर तो तोंडामध्ये नंतर कडक लागतो. सुरीने काढून घ्यायचा आणि त्याच्या साईडचा जो शिजलेला पार्ट आहे तो काढून घ्यायचा आणि ती बारीक बी फक्त इथे काढून घ्यायची आहे. आता इथे मला माहीत नाही व्हिडिओमध्ये किती दिसतंय, मात्र बघा मी सगळ्या आवळ्यांचा जो खालचा देठाचा भाग आहे, म्हणजे एक छोटीशी बी प्रमाणे तिथे एक काळा भाग असतो तो काढून टाकायचा. आता थोडासा आवळा इथे थंड करून घेणार आहे. 10 मिनिटं मी याला थंड करून घेतलं. आता या आवळ्याच्या बिया बघा फेकायच्या नाहीत, सुकवण्याची पावडर बनवून तुम्ही जेवल्यानंतर ती पावडर घेऊ शकता किंवा सकाळी उठल्या उठल्या ती पावडर घेऊ शकता. पाचनशक्ती वाढण्यासाठी ती पावडर खूप हेल्प करते. आता मी ते आवळ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि असा वाफवलेला आवळा तसाच जरी खाल्ला तरी तो खूप छान लागतो. आता इथे मी पॅनमध्ये 3 चमचे तेल गरम करून घेतलं. आपण आवळ्यासाठी मसाला बनवत आहोत. अर्धा चमचा बडीशोप लाल करून घेतली, अर्धा चमचा मोहरी आणि इथे पाव चमचा काळे तीळ घेतलेले आहेत, 15 मेथीचे दाणे घेतलेले आहेत, पाव चमचा हिंग आहे.
सगळे मसाले तेलावरती चांगले तडतडले की लगेच याच्यामध्ये आवळा घालायचा. बघा इथे बडीशोप आणि मेथी चांगली लाल झालेली आहे आणि नंतरच याच्यामध्ये आवळा टाकायचा. आता या मसाल्यांमध्ये आवळा 1-2 मिनटं चांगला मिक्स करून घ्यायचा, म्हणजे पूर्ण हिंगाचा फ्लेवर आपल्या लोणच्याला लागेल. आवळ्याच्या अखंड फोडी जर आवडत नसतील तर तुम्ही इथे आवळ्याला बटाट्याप्रमाणे स्मॅशसुद्धा करून घेऊ शकता. 1 मिनटं आवळा मीडियम फ्लेमवरती मिक्स करून घेतला. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा साधं मीठ, अर्धा चमचा काळा मीठ, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची आणि पाव चमचा चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाला घालायचा म्हणजे लोणच्याला चव खूप छान येते आणि आपण हे इन्स्टंट लोणचं बनवत आहोत तर त्याच्यामुळे बघा लोणच्याला लगेच चव लागण्यास सुरुवात होते, नाहीतर मग लोणचं मुरण्यासाठी वाट बघावी लागते. आता हे सगळे मसाले इथे 2 मिनटं मीडियम फ्लेमवरती मिक्स करून घेतले म्हणजे आवळ्याला सगळीकडे मसाले लावून घेतले. आणि आता मी इथे 100 ग्रॅम सेंद्रिय गूळ बारीक कापून घेतलेला आहे. आता हा गूळ फक्त 3-4 मिनटं इथे मिक्स करायचा आहे. गूळ चांगला मिक्स झाला की लगेच आपलं लोणचं इथे तयार होणार आहे. तुम्ही कोल्हापुरी गूळ वापरला तरी चालेल, मात्र मी इथे काळा जो गूळ असतो तो खूप हेल्दी असतो म्हणून तो वापरलेला आहे, तर त्याच्यामुळे इथे लोणच्याचा कलर थोडासा काळा येण्याची शक्यता आहे. आता इथे फक्त आपल्याला मिक्स करायचं आणि जर तुम्हाला वाटलं की गूळ पॅनमध्ये जळत आहे तर इथे 1 चमचा पाणी घालून घेऊ शकता, म्हणजे गूळ अजिबात पॅनला चिपकणार नाही. तोपर्यंत इथे मी 5-6 काळी मिरी घेतलेली आहे, फ्रेशच काळी मिरी आपण वापरणार आहोत, तर तिला कुटून घ्यायचं. आता बघा 1 चमचा पाण्यामुळे गूळ चांगला मिक्स झालेला आहे आणि आपण आवळ्याचं पूर्ण पाणी सुकेपर्यंत इथे मिक्स करून घेणार आहोत. तर फक्त 4 मिनटं लागतील मीडियम फ्लेमवरती. टोटल 7 ते 8 मिनटामध्ये हे लोणचं बनवून तयार होतं. तर बघा आता इथे गूळ चांगला मिक्स झालेला आहे. याच्यामध्ये कुटून घेतलेली काळी मिरी पूड टाकली आणि पाव चमचा गरम मसाला टाकला, म्हणजे वास खूप छान येईल. आता फक्त इथे आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण टाकलेलं 1 चमचा पाणी आणि इथे आवळ्याचं पाणी पूर्ण आपल्याला सुकवायचं आहे. 4 मिनटामध्ये बघा हे मिश्रण घट्ट होण्यास सुरुवात होते. 4 मिनटं हाय फ्लेमवरती आणि 1 मिनटं मी फक्त लो फ्लेमवरती याला उकळवून घेतलं आणि गॅसची फ्लेम बंद केली. आणि बंद केल्यानंतर बघा ज्यावेळेस थोडंसं थंड झालं तरी ते लोणचं चांगलं ठीक झालेलं आहे. तुम्हाला वाटलं तर बघा या पद्धतीने तुम्ही पूर्ण स्मॅश करून घेऊ शकता. जर तुम्हाला त्याच्या फोडी आवडत नसतील तर इथे जाम पद्धतीने तुम्ही या लोणच्याला असं स्मॅश करून घ्यायचं आहे, नाहीतर मिक्सरमध्ये दळून घेतलं तरी चालेल. मिक्सरमध्ये हे सगळं मिश्रण दळून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवरती फक्त अर्धा मिनटं या पॅनमध्ये मिक्स करून घेतलं तरी चालेल. परंतु बघा असं सुद्धा हे लोणचं किती छान तयार झालेलं आहे. तुम्हाला इथे बघूनच याचं टेक्स्चर कळत असेल, एकदम जबरदस्त याची टेस्ट आलेली आहे. तर चला हे लोणचं 6 महिने आपण टिकवू शकतो. तर 6 महिने नाही मात्र 8-10 दिवसामध्येच हे लोणचं संपणार आहे. तरीसुद्धा मी गरम पॅनमध्ये थोडासा हिंग टाकला आणि या बरणीला वाफ देऊन घेतली. तर ही माझी पाव किलोची बरणी आहे, तिच्यामध्येच मी हे लोणचं स्टोअर करणार आहे. तर आता हे लोणचं 6 महिने टिकू शकतं. 2 महिने तुम्ही याला वरती ठेवू शकता आणि 2 महिन्यानंतर म्हणजे 2 महिन्यापेक्षा जास्त जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही याला फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आता इथे तुम्हाला लोणच्याचं टेक्स्चर दिसत असेल, किती जबरदस्त लोणचं तयार झालेलं आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी पाव किलो आवळ्यासाठी 100 ग्रॅम गूळ घातला, म्हणजे बघा खूप गुळाची टेस्ट लागणार नाही, थोडी आवळ्याची सुद्धा टेस्ट लोणच्यामध्ये लागेल. तर आता इथे बरणीमध्ये लोणचं भरून घेतलेलं आहे आणि बघा किती सुंदर आणि किती झटपट आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आणि आवळा खूपच हेल्दी असतो. आवळ्याला अमृत म्हटलं गेलेलं आहे त्या याच्यामुळेच की आवळ्याचा प्रत्येक पार्ट हा खूप उपयोगी असतो आणि हिवाळ्याच्या दिवसांमध्ये तर आपल्या हाडांसाठी आवळ्याचं लोणचं खूप महत्त्वाचं असतं. खूप जास्त प्रमाणात करायचं नसेल किंवा लोणचं चुकण्याची भीती असेल तर या पद्धतीने कमी सामानात तुम्ही पाव किलोचं लोणचं बनवू शकता, वापरून बघू शकता आणि नंतर मग तुम्ही जास्त प्रमाणात लोणचं बनवू शकता. तर हे गोड लोणचं मी बनवलेलं आहे, कारण बराच वेळेस बघा मुलांना तिखट लोणचं किंवा आवळ्याचं तिखट लोणचं आवडत नाही, म्हणून मी ते गोड लोणचं बनवलं. पराठ्याबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर हे लोणचं खूप छान लागतं. तर बघा इथे बरणीमध्ये भरलेलं आहे, एकदम जाम पद्धतीने याचं टेक्स्चर आलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.